बेसन पीठ किंवा रवा यापैकी न वापरता खमंग मस्त जाळीदार dhokla पाहणार आहोत. बनवायला साधा आणि सोपा आहे. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपल्याला डाळ भिजू घालायची आहे. मी इथे एक वाटी चणा डाळ घेतली आहे, ती पातेल्यामध्ये टाकूया. पाऊण वाटी तांदूळ टाकायचा आहे, पाऊण वाटी उडदाची डाळ टाकायची आणि अर्धी वाटी पोहे टाकायचे. पाणी टाकूया, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे एका पाण्याने, हाताने असे चोळून घ्यायचे. आणि त्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. डाळीमधलं पाणी काढून घेतलं, त्यामध्ये अजून पाणी टाकूया. आपल्याला हे मिश्रण 2 तासासाठी भिजू घालायचे, झाकण ठेवायचं, 2 तास भिजू देऊया. 2 तासानंतर डाळ आणि तांदूळ छान भिजले आहे. चमच्याने जेवढे बसेल तेवढे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे. डाळ बारीक करताना जे भिजू घातलेलं पाणी आहे तेच पाणी मी यामध्ये वापरणार आहे. झाकण लावायचं आणि याला छान बारीक वाटून घ्यायचं. ह्या पद्धतीने सर्व डाळ मी अशीच बारीक करून घेणार आहे. सर्व डाळ छान बारीक झाली आहे. त्यामध्ये पाऊण टीस्पून हळद टाकायची आहे आणि छान फेटून घ्यायची. हळद मिक्स होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान मिक्स झालं आहे. मिश्रण एवढं घट्ट पाहिजे, परफेक्ट तयार झालं आहे. झाकण ठेवायचं आणि हे मिश्रण रात्रभर असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी चेक करूया. मी हे मिश्रण रात्रभर असंच ठेवलं होतं. बघू शकता मिश्रण किती छान फुलून आलं आहे, एकदम मस्त तयार झालं. चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला सोडा घालण्याची अजिबात गरज नाहीये. मस्त असं फुललं आहे. छान मिक्स करून घ्यायचे, चमच्याने एकजीव करून घ्यायचं, एकसारखं पीठ तयार करायचं.
ज्यामध्ये आपल्याला dhokla लावायचे त्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. ही तयारी आधीच करायची म्हणजे dhokla फटाफट लावला जातो. मिश्रणामध्ये मिरची आणि आल्याचा ठेचा टाकायचा, 2 चमचे तेल टाकायचं, 2 चमचे साखर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण. 1-2 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. पीठ छान हलकं होतं. तयार झालेलं मिश्रण भांड्यामध्ये ओतून घेऊया. जेवढं बसेल तेवढं पीठ त्यामध्ये ओतून घ्यायचं. भांड्याला टॅप करून घ्यायचं. कढाईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं आहे. ढोकळ्याचं भांडं त्यामध्ये ठेवूया, झाकण ठेवायचं. 15 मिनिटं कमी गॅसवर छान तयार होऊ द्यायचं आहे. वाफून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटांनंतर चेक करूया. dhokla आपला छान शिजला आहे. थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची. हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या टाकायच्या, छान परतू द्यायच्या आहे. 1 चमचा तीळ टाकायची. कढीपत्ता टाकायचा, तोही छान परतून घ्यायचा. छान परतल्यानंतर पाणी टाकूया. मी इथे 2 कप पाणी टाकलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, 2 चमचे साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. पाणी आपलं छान तयार झालं, थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकायचे. मी सालासहित शेंगदाणे वापरत आहे. पुदिना टाकायचा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, चवीपुरतं मीठ टाकायचं, 1 चमचा साखर टाकायची, 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या, पाणी टाकायचं, झाकण लावून याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तयार झालेली चटणी एका भांड्यामध्ये काढूया आणि तडका ओतायचा. मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका तयार केला तो ओतून घ्यायचा. चटणी आपली छान तयार झाली आहे. ढोकळाही थंड झाला आहे. कडाकडा काढून घ्यायच्या ढोकळ्याच्या. एक परात घ्यायची, dhokla त्यावर उलथा करून घ्यायचा.
हाताने त्यावर टॅप करून dhokla आपला काढून घ्यायचा. मस्त dhokla निघाला आहे. चाकूने किंवा कटरने dhokla आपण कापून घेणार आहे. मस्त बघू शकता, चाकूला अजिबात dhokla लागत नाही, मस्त तयार झाला आहे. तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस कापू शकता. बघू शकता किती सुंदर जाळीदार स्पॉन्जी तयार झाला आहे dhokla. सोडा न वापरता मस्त असा चना डाळीचा dhokla तयार झाला. सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना डब्यात देण्यासाठी मस्त असा dhokla नक्की तयार करून बघा. खूप इझी आहे, साधा आहे, सोपा आहे तयार करायला. अगदी कुणीही करू शकेल इतका सोपा आहे. त्यावर आपण पाणी टाकूया तयार केलेलं. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने चना डाळीचा dhokla तयार झाला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ज्योतिस किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.